मार्केट यार्ड ओतूर येथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी डोळ्याचं शिबिर होत असतं. त्याच्यामध्ये पहिल्यात पहिले येणारे 100 लोकांना आपण मोफत चष्मे देतो आणि या शिबिराचे डॉक्टर वलवणकर हे आम्हाला कायमस्वरूपी या ठिकाणी सहकार्य करतात. अगदी त्यांनी यावेळेला जे काही पेशंट निघतील त्यांचे मोफत शस्त्रक्रिया, मोतीबिंदू करणार आहेत, मोफत शस्त्रक्रिया करणार आहेत त्याच्यावर. दुसरं म्हणजे या ठिकाणी हृदयरोग आणि शिंगोटे हॉस्पिटल व प्रसूती जुन्नर यांनीसुद्धा या ठिकाणी यावेळेला आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ताच त्यांनी या ठिकाणी माहिती पण दिली की आपण बऱ्याचशा लोकांना कॅन्सरचे असतील किंवा तुमचे एन्जिओप्लॅस्टीचे पेशंट असतील, त्यांची मोफत आपण शस्त्रक्रिया करणार आहोत. तसेच वयोश्री योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे आणि त्या योजनेमार्फत 65 वर्षाच्या पुढील लोकांना 3000 रुपयाचं अनुदान या ठिकाणी सरकारच्या मार्फत मिळणार आहे. म्हणून आपल्या PHCचे सारोख्य डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपले यादव डॉक्टर असतील, त्यांची पूर्ण टीम आणि आशा वर्कर 10 या ठिकाणी उपस्थित आहे. लोकांचं या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. 100-100 फॉर्म भरून घेतले आणि मोफत फॉर्म आपल्या मंडळातर्फे आपण ते भरून घेत आहोत. कुणालाही रुपयाचा खर्च न देता या ठिकाणी आपण ही योजना राबवलेली आहे. आणि यापुढील लोकांनासुद्धा अशीच विनंती करेल की आपापल्या गावी किंवा आपापल्या आशा वर्करकडे आपण जाऊन हे वयोश्रीचे फॉर्म भरून घ्यावेत आणि या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
आज अखिल कृषी उत्पन्न बाजार गणेश मंडळातर्फे आपण नेत्ररोग चिकित्सा शिबिर इथे घेतलेलं आहे. गेले 20 वर्ष आपण हे शिबिर डोळ्याचं इथं घेत आहोत आणि गेले 20 वर्ष आपण साधारण 100 ते 150 लोकांना मोफत चष्मे वाटप करतो. त्याचप्रमाणे येथील जे लोकांना मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया आहेत ते आत्तापर्यंत आपण अल्पदरात करत होतो, पण यावर्षी आम्ही ज्या मोतीबिंदूचे ऑपरेशन निघणार आहेत ते आम्ही मोफत ऑपरेशन्स करणार आहे. तरी आम्ही ज्या ज्या लोकांची लिस्ट या गणेश मंडळाला देऊ, त्यांनी त्यांचा फॉलोअप घेऊन जर पेशंट आमच्याकडे पाठवले तर त्यांचं मोतीबिंदू शस्त्रक्रिया आम्ही मोफत करणार आहोत. धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समिती गणेश मंडळ ओतूर यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र ओतूर यांच्यामार्फत वयोश्री योजनेचे साधारण 92 फॉर्म भरण्यात आले. तसेच 60 वर्षावरील वृद्ध व्यक्तींचे BCG लसीकरण 89 करण्यात आले आहे. आतापर्यंत BCG लसीकरण हे क्षयरुग्ण प्रतिबंधात्मक लस म्हणून देण्यात येत आहे.
वयोश्री योजनेचे फॉर्म आतापर्यंत 92 पूर्ण भरून झालेले आहे. तसेच BCG लसीकरण हे 89 आतापर्यंत झालेलं आहे.
या शिबिराला रुग्णांचा कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
या शिबिराला लोकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आलेला आहे. या शिबिराचे आयोजन कृषी उत्पन्न बाजार गणेश मंडळ मार्केट यार्ड ओतूर यांच्यामार्फत भरवण्यात आलेले होते.
नमस्कार, शिंगोटे हॉस्पिटलतर्फे मी आलेलो आहे आणि शिंगोटे सर सुद्धा आलेला आहे. तर अखिल कृषी उत्पन्न बाजार समिती यातर्फे गणेश मंडळाने शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या आयोजित शिबिरामध्ये आम्ही आत्तापर्यंत एक 30 ते 40 पेशंटचे ECG झालेले आहे मोफतमध्ये आणि त्यामध्ये एन्जिओप्लास्टीसाठी, एन्जिओग्राफीसाठी एक 20 पेशंट निघालेले आहेत आणि काहींचे ब्लड टेस्ट पण केलेले आहेत. त्याच्यामध्ये BSA त्यांची हाय रेंजला सुद्धा आहे.
तपासणी झालेले पेशंट पुढं त्यांची तपासणीचं नंतर पुढं प्रक्रिया काय होणार आहे?
पुढे मोफत आपल्या इथे जन महात्मा ज्योतिराव फुले जन अंतर्गत योजना आहे, त्या अंतर्गत त्यांची एन्जिओप्लास्टी मोफतमध्ये होणार आहे.
पुढचे उपचार?
निशुल्क शिंगोटे हॉस्पिटललाही होणार आहे मोफतमध्ये. आणि तसेच त्या काही पेशंट युरोचे सुद्धा आहेत, त्यांना मुतखडा आहे, काहींना प्रोस्टेटचा त्रास आहे, काहींचे हाडांचे ऑपरेशन आहे, गुडघेदुखी वगैरे आहे, तर ते सुद्धा आपल्या इथे मोफतमध्ये होणार आहे.
संगीता मनोज डुकरे.
आपल्या शिबिरामध्ये किंवा मग योजनेअंतर्गत युरोचे, ऑर्थोचे आणि कार्डियाकचे ऑपरेशन तसेच कॅन्सरचे ऑपरेशनसुद्धा आपल्याकडे मोफतमध्ये होणार आहे.
मच्छिंद्र बबन शेलार.